अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण कुबेर नगरी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी 25 जानेवारी रोजी या ठिकाणी भव्य या कुबेर नगरीतील प्लॉटिंगचा या ठिकाणी विक्री शुभारंभ झाला होता. तर आज या ठिकाणी कुबेर नगरीमध्ये या ठिकाणी रो हाऊसचा देखील शुभारंभ अतिशय उत्साहात सकाळपासून संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी जे आलेले ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार याविषयी?
सतिश शर्मा जी से हमारा पिछले 15 साल से संबंध है. उनके साथ में आज तक हमने जो भी प्रॉपर्टी ली है, हर प्रॉपर्टी में हमको दो पैसे फायदा ही हुआ है. और दूसरी बात, इसके पहले भी माधव नगरी में भी हमने वहाँ पे प्लाटिंग ली है, वहाँ पे भी हमारे को एक अच्छा सा फायदा हुआ है. नेकलेस रोड पे भी हमने इनके साथ में काम किया है. अजदन गट नंबर 129 पे भी इनके साथ में काम किया है, वहाँ पे भी हमको अच्छा फायदा हुआ है. आज ये जगह पे आने के बाद एक पीसफुल माइंड जिसको बोलते हैं, ऐसा सुकून जैसा लगता है, उस तरह का यहाँ पे ऐसा हमको एक अच्छा सा महसूस हुआ है. आज हम हमारी टीम के साथ में भी यहाँ पे आए, 25 तारीख को भी यहाँ पे आए थे. उस टीम पे हमने प्लाटें वगैरह बुकिंग की है. आज फिर से रो हाउस का देखे, रो हाउस का जो उनका 600 स्क्वायर रुपये जो उन्होंने कंसेप्ट बना है, एक बहुत ही अच्छा कंसेप्ट बना है. मेरी सभी से गुजारिश है, एक बार यहाँ पे आप आइए और एक कम से कम कंसेप्ट देखिए और यहाँ आने के बाद आपको कैसा महसूस होता है, आप खुद इसका अंदाजा लगा सकते हो.
या ठिकाणी आपण बरेचसे ग्राहक आहेत, त्यांनी या ठिकाणी आज 25 तारखेला प्लॉटिंग खरेदी जरी केली असली तरी या ठिकाणी आज रो हाऊसच्या या ठिकाणी ओपनिंगच्या शुभप्रसंगी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत काय सांगणार सर याविषयी?
पीसफुल, शांतिदायक माहौल और विदाउट पोल्यूशन वाला एरिया है. एटलीस्ट मैं समझता हूँ 10 साल तो उम्र बढ़ जाएगी इंसान की यहाँ पे.
या ठिकाणी सकाळपासून बरीचशी प्लॉटिंग बुकिंग झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आज या रो हाऊसचा या ठिकाणी शुभारंभ होता. रो हाऊस देखील बरेच या ठिकाणी आज बुकिंग झालेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण काही ग्राहकांशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर याविषयी?
सर, मी सांगेन की या प्लॉटिंगमध्ये बरेचसे प्लॉट खूप चांगले होते. माझे प्रीबुकिंग असल्यामुळं माझा प्लॉट क्रमांक 94 आहे आणि 50 फूट रोड माझ्या दक्षिण बाजूला असून माझ्या 30 फूट रोड माझ्या पश्चिम बाजूला आहे. मी आपल्या ग्राहकांना असं सांगू इच्छितो की सतिश शर्मा ग्रुप राधे डेव्हलपर्स यांनी आपला जो काही हा प्लॅन आणलेला आहे, आपल्या ग्रामीण भागातील खेड्यातील लोकांना खूप उत्साही आणि आपल्या राहण्यासारखा प्लॅन त्यांनी आणलेला आहे. एवढंच त्यांना मी सांगू शकतो.
या ठिकाणी आपल्यासोबत विष्णू कुलकर्णी आहेत. त्यांनी देखील सकाळी या ठिकाणी येऊन रो हाऊस खरेदी केलेला आहे.
की माझ्या गावाकडे जे आहे त्याच्यामुळं गावाला जवळ पडेल या दृष्टिकोनातून.
कोणतं गाव तुमचं?
उस्माननगर.
उस्माननगर गाव आहे.
हा.
उस्माननगरहून तुम्हाला जवळ पडेल.
जवळ पडेल आणि चांगली हे निसर्गरम्य ठिकाण आहे आणि प्लॉटिंग व्यवस्थित दिसायलेत, रोड व्यवस्थित दिसायले, ड्रेनेजची सिस्टीम चांगली आहे.
किती स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि किती स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे?
600 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि 700 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे.
कसं वाटलं आपलं हे प्रोजेक्ट पाहून?
प्रोजेक्ट व्यवस्थित दिसत आहे, चांगला.
किती लाख वगैरे लागले तुम्हाला, किंमत वगैरे?
21,21,000 किंवा 51,000 काय जे.
या ठिकाणी आपण जर स्वतः बांधकाम केलं असतं कशा प्रकारे होतं आणि हे बांधकामाबद्दल काय वाटतं आपलं?
आपलं स्वतः बांधकाम केलं असतं तर खर्च एवढाच लागला असता, पण मेहनत आता लोकांच्या करणं होत नाही, लेबर भेटत नाहीत, या सगळ्या गोष्टीमुळं ही सिस्टीम खूप चांगली आहे.
आणि सिस्टमॅटिक बांधकाम देखील झालं नसतं ते वाक्य.
सिस्टमॅटिक बांधकाम होत नाही.
खरोखर या ठिकाणी आपण पाहतात बांधकाम करणं सोपं आहे, परंतु सिस्टमॅटिक बांधकाम करणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. पैशासारखा पैसा जातो, पण नंतर कळतं की अरे या ठिकाणी किचन पाहिजे होतं, अरे या ठिकाणी असं पाहिजे होतं. पण या ठिकाणी जेव्हा रो हाऊस असतं या ठिकाणी सर्व सोयी सुविधा त्यांनी करून देतात, कारण त्यांच्या हजारो या ठिकाणी रो हाऊस त्यांच्या हाती बनलेले असतात. तेव्हा कशा प्रकारे काय कुठं देवघर करायचं, कुठं किचन करायचं, कुठं हॉल करायचं हे त्यांना अगोदरच माहीत असतं. काय सांगणार आपल्या मित्रमंडळींना?
मित्रमंडळीला आता मी सकाळी 1-2 वाजता मी बुक केलं, 4 वाजता दुसऱ्या दोघांना मी आज घेऊन आलो पुन्हा आज आणखी बुकिंगसाठी.
आणखी बुकिंग
हा, सर्वांनी असं बुकिंग करावं ही सदिच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत निलेश गोविंदवाड सर देखील आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार. सर, या ठिकाणी 25 तारखेला बरीच प्लॉटिंग बुकिंग झाली, त्यानंतर आज 1 फेब्रुवारीला देखील या ठिकाणी आज जे रो हाऊसचा शुभारंभ होता तो देखील अतिशय चांगला झाला आहे. काय वाटते आपल्या याविषयी?
25 तारखेच्या प्लॉटच्या बुकिंगच्या वेळेस सुद्धा आम्ही इथे उपलब्ध होतो आणि आज सुद्धा उपलब्ध आहेत. मी दोन्ही वेळेस पाहतो आहे की बरेचसे प्लॉट्स इथे जवळपास 140 प्लॉट बुक झालेले आहेत. इथे टोटल 450 प्लॉट्स आहेत. त्यामध्ये आम्ही काही रो हाऊसेस 24 रो हाऊसेस काढतोय आणि बाकी प्लॉट्स आहेत आणि एक 100 प्लॉट्सचा आमच्याकडे एक लकी ड्रॉ सिस्टीम आहे. त्या 100 प्लॉट्समध्ये आम्ही एक एक लकी ड्रॉ करणार आहेत आणि एका माणसाला जर प्लॉट लागला, 1-1 लाख रुपयाचा ड्रॉ आहे. 1 लाखामध्ये जर त्या लकी ड्रॉ मध्ये त्याचा नंबर आला तर त्याला पुढची पैसे न भरता त्याला प्लॉट अलॉट होऊन जाईल. असा 12 महिन्याचा आपला लकी ड्रॉ मध्ये एक 100 प्लॉट्स आम्ही रिझर्व्ह ठेवलेले आहेत आणि बाकी ऑलमोस्ट 140 प्लॉट्स तर आमच्या इथे गेलेले आहेत. रो हाऊसची पण आज छान बुकिंग झालेली आहे. मी पाहतोय की मी माझं ऍक्च्युली घर छत्रपती चौकाच्या तिकडं आहे, पण मी इथं आल्याच्या नंतर इथलं क्लायमेट पाहिल्यावर मला असं वाटतंय की पुण्या मुंबईच्या एक कन्सेप्ट आहे की आताच राठोड सरने सांगितलं आहे की सेकंड होम, की जिथं आपल्याला निवांत असं आश्रय भेटायला पाहिजे, तर तशा पद्धतीने सुद्धा बऱ्याचशा नांदेडवासियांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
या ठिकाणी जर कोणी आपली बुकिंग करायची असेल तर त्यांना कशा प्रकारे ऍड्रेस किंवा त्यांना काय नंबर द्याल किंवा कशा प्रकारे त्यांनी यायला पाहिजे, कसा संपर्क साधावा त्यांनी?
बुकिंग करायची असेल तर आमच्या प्रॉस्पेक्टर आहेत, प्रत्येकाचे नंबर साईडवर लिहिलेले आहेत, प्रत्येकाचे नंबर लिहिलेले आहेत आणि प्रत्येकाच्या सतिश शर्माच्या खाली पूर्ण नंबर त्यांचे लिहिलेले आहेत, त्यावर त्यांनी संपर्क साधून येऊ शकतात. आमच्या प्रत्येक ऍड मध्ये लोकेशन आहे, त्या लोकेशनला पाहून सुद्धा येऊ शकतात. आपल्या कुबेर नगरी नाव कुठेही आज असं झालेले आहे, उस्माननगर रोडला जर गेलात आणि कोणाला विचारलं की कुबेर नगरी हा प्रोजेक्ट कुठे आहे तर 100 मधले 99 लोक तुम्हाला एका मिनिटात सांगतील. एवढा झगझगाटीला आणि भरभटला आलेला प्रोजेक्ट आज इथे मान्य दिसत आहे.
नक्कीच या काही दिवसामध्ये हा सुरू झालेला प्रोजेक्ट आज जवळपास या प्रोजेक्टची पूर्ण प्लॉटिंग संपत आलेली आहे आणि राहिलेले प्लॉट देखील एक 8 ते 15 दिवसामध्ये नक्कीच संपतील. त्यानंतर या ठिकाणी बांधकाम जे सर, या ठिकाणी बांधकाम कधी चालू होणार आहे या ठिकाणी?
बांधकाम आमचं असं आहे की बांधकाम आम्ही पाडव्याच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयाच्या या दोन मुहूर्तावर आम्ही बांधकाम पहिल्या रोजचं बांधकामाला सुरुवात करणार आहोत.
नक्कीच कोणताही मुहूर्त, कोणतंही आपण कार्य करताना पहिल्यांदा मुहूर्त पाहतो आणि हिंदू धर्माचा सर्वात मोठा मुहूर्त म्हणजे या ठिकाणी शिमगा पाडवा असतो आणि नक्कीच शिमग्याला किंवा पाडव्याला या ठिकाणी या कुबेर नगरीमध्ये या रो हाऊसचा या ठिकाणी शुभारंभ होईल आणि नंतर मला वाटते त्या टाइमपर्यंत या ठिकाणी प्लॉट देखील उपलब्ध राहणार नाहीत, कारण तोपर्यंत खूप वेळ झालेला असेल. तेव्हा ज्यालाही कुणालाही प्लॉटिंग घ्यायची असेल तर रोडनेसांगी पाटीच्या बाजूला या ठिकाणी कुबेर नगरी म्हणून आहे. या ठिकाणी बरेचसे नंबर आहेत लावलेले, बॅनर आहेत लावलेले. आपण देखील या ठिकाणी यावा व या ठिकाणी कुबेर नगरीमधील जी प्लॉटिंग आहे या प्लॉटिंग आपण घेऊन एक आपल्या जीवनामधील आनंद द्विगुणित करावा. आनंद द्विगुणित म्हणजे या ठिकाणी पैसा प्रत्येकापाशी असतो, परंतु जीवनाचे काही क्षण हे आनंदात घालणं हे देखील सर्वात महत्वाचं आहे. ज्यावेळेस कोरोना पिरियड होता त्यावेळेस पैसा भरपूर होता व बऱ्याच जणांना बँकेकडे असेल तर काही जणांकडे ट्रकाने पैसा होता, परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाला श्वास घेता आला नाही. बरेच जण पैसेवाले त्याच्यामध्ये अंत झाला त्याचा कोरोनामुळं. तर मला वाटतं या ठिकाणी अशा प्रकारे परिस्थिती आपण जर या प्लॉटमध्ये असाल तर या ठिकाणी श्वास म्हणजे ऑक्सिजन घ्यायला आपल्याला नक्कीच सहकार्य होईल आणि आपली जे उर्वरित आयुष्य आहे ते आपल्याला आनंदित जगता येईल. याविषयी काय वाटते सर, काय सांगणार?
अगदी बरोबर आहे सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथे जो माणूस या सानिध्यात राहील 100% त्याचे 10 वर्ष आयुष्य वाढणार. कारण इथलं जे ॲटमॉस्फिअर आहे ते एवढं निसर्गाला धरून आहे. आज आपण निसर्गापासून दूर चाललेलो आहेत, पण निसर्गाच्या एकदम जवळ यायचं जर असेल तर कुबेर नगरीला एक वेळेस अवश्य भेट द्या. तुम्हाला खरं निसर्गाचं सानिध्य काय आहे ते कळेल.
या ठिकाणी आलेल्या लोकांचा जो कल आहे आपल्यासाठी स्वप्नामध्ये घर व्हावं आणि लोकांचा वेळ नाही, त्याच्यामुळं रोसेसकडे लोकांचा कल हा भरपूर आहे. आणि हा सुसज्ज असा जो आपला हे एरिया आहे आणि रस्त्यापासून मेन रोडपासून आतमध्ये एक 500 मीटर असल्यामुळं लोकांच्या मनामध्ये उत्साह निर्माण झाला आणि लोक प्लाट आणि रोज बुक करण्यासाठी येत आहेत. शर्माजी साहेब पहिलं भरपूर असे आपल्या वाडी विशालनगर आणि महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला अनेक असे अपार्टमेंट, रोहाऊसेस बांधलेले आहेत आणि लोकांची जी म्हणजे बांधण्याची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता एकदम अशी चांगल्या क्वालिटीची असल्यामुळं शर्मा साहेबाकडं सगळ्याचा ओढ आहे. कारण कोणत्याही गोष्टी आजही मी पाहतो, एखाद्याचं नळ खराब झाला तरी माणूस पाठवून देतो. म्हणजे माणूस जेव्हा घर घेतो तेव्हा बिल्डर लोक घर घेतल्यानंतर रजिस्ट्री झाली सोडून देतात, पण शर्माजी साहेबांनी सोडून देत नाहीत, कारण तो व्यक्ती आपला जवळचाच समजतात आणि त्याच्या वेळोवेळी त्याला मदत करतात.
मला वाटते पुराण्या काळातली एक म्हण आहे, लग्न करून पाहावं आणि घर बांधून पाहावं तेव्हा कळते. आणि या ठिकाणी आज सतीश सुवर्णचंदजी शर्मा यांनी जे या ठिकाणी रो हाऊस सुरू केलेले आहे, नक्कीच हे आपल्याला सांगायसारखे आहेत की या ठिकाणी आम्ही अशा प्रकारे या घरामध्ये राहतो. अतिशय सुंदर सुसज्ज या ठिकाणी सर्व सुविधा आहेत, सर्व सोयी सुविधा असणारे या ठिकाणी हे रो हाऊस बनणार आहे आणि आपल्या स्वप्नातलं या ठिकाणी कुबेर नगरीमधलं घर म्हणायला काय हरकत नाही. ज्यांना ज्या नशिबात असेल त्यांनी खरोखर या ठिकाणी येतील आणि कुबेर नगरी येथील या ठिकाणी सुसज्ज जे या ठिकाणी पाहत आहात आपण कशा प्रकारे नकाशा आपल्याला दिसत आहे. अतिशय मला वाटतं या ठिकाणी मुंबई किंवा पुण्याचा नकाशा बघल्यासारखं वाटत आहे, नांदेडचा नकाशा आहे असं तर मला काही वाटत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुसज्ज सर्व काही बिल्डिंग आहेत. मला वाटते 1 BHK आहे, 2 BHK आहे, त्यानंतर वरचं बांधकाम देखील या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं असतं की सिडको हडको परिसरात असेल किंवा दुसरीकडे एक भिंत याची तर एक भिंत त्याची असते, परंतु या ठिकाणी सर्व रो हाऊस जे आहेत ते जास्तीला सेपरेट आहेत, त्यामुळे हे एक प्लस पॉईंट आहे. तेव्हा नक्कीच या ठिकाणी आपण कुबेर नगरीमध्ये यावं व आपला प्लॉट बुक करावा आणि जे रो हाऊस आहेत ते देखील बुक करावे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.